पंढरपुरात आमदारांना शुभेच्छा देणारे बॅनर, बॅनरवर आमदारांचा फोटोच नाही, होते चर्चा. नुकतेच विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत. यामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे हे पुन्हा एकदा निवडून आले आहेत. जवळपास आठ हजार मतांनी आमदार आवताडे यांचा विजय झाला आहे. भाजपचे आमदार समाधान आवताडे विजयी झाल्याबद्दल पंढरपुरात त्यांचे अनेक बॅनर देखील लागले आहेत. मात्र पंढरपुरात लागलेल्या एका बॅनरची चांगली चर्चा ही सुरू झाली आहे. समाधानदादा आवताडे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन केल्याचा बॅनर अंबाबाई पटांगण येथे लावण्यात आला आहे. मात्र या बॅनरमध्ये ज्यांचे अभिनंदन केलं आहे ते आमदार समाधान आवताडे यांचा फोटोच या बॅनरवर दिसत नाही. त्यामुळे या बॅनरची मोठी चर्चा पंढरपुरात रंगली आहे. या बॅनरमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसाट, माजी नगरसेवक विक्रम शिरसाट आणि अन्य काही जणांचे फोटो या बॅनरवर झळकत आहेत. आमदार समाधानदादा आवताडे यांच्या अभिनंदनाच्या बॅनरवर आमदार साहेबांचा फोटो गायब असल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.